badlapur आतील अत्याचार प्रकरणी सकाळपासूनच नागरिकांनी शाळेबाहेर आंदोलन सुरू केलं होतं. चिमुकल्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अवघं badlapur एकवटलं होतं. आंदोलकांनी आरोपीला फाशी द्या एवढी एकच मागणी लावून धरली होती. बघता बघता आंदोलनाला काही वेळासाठी हिंसक वळण लागलं होतं. सकाळपासून रेल रोको करणाऱ्या आंदोलकांनी सातत्यानं आवाहन करणाऱ्या पोलिसांवरच दगडफेक सुरू केली. तर दुसरीकडे शाळेबाहेर एकवटलेल्या आंदोलकांनी शाळेचा गेट तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि तोडफोड करण्यास सुरुवात केली. अशातच मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडून हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवण्याचं आश्वासन दिलं. तरी देखील आंदोलक एकाच मागणीवर ठाम होते. आरोपीला फाशी द्या अशी एकच मागणी आंदोलकांनी लावून धरली आहे. दरम्यान आंदोलनाला हिंसक वळण प्राप्त झाल्यानंतर गृहमंत्र्यांकडून या प्रकरणाच्या चौकशीसाठी SITची घोषणा करण्यात आली आहे. पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या वरिष्ठ IPS अधिकारी आरती सिंग यांच्या अध्यक्षतेखाली SIT गठीत करण्याचे आदेश दिलेत. मात्र यावर समाज माध्यमांवर नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया उमटतायत. सगळा झालेला प्रकार डोळ्यासमोर स्पष्ट असताना हा काय आदेश देत बसलायत फडतूस? महाराष्ट्राचा UP Bihar केलाय. ना भय ना भीती. गृहमंत्री फक्त आंदोलनात लाठ्या काठ्या घालतायत, पक्ष फोडतायत आणि ED income tax लावण्यात व्यस्त. महाराष्ट्राच्या आया बहिणी तशाच वाऱ्यावर. जर आरोपीचं नाव माहीत आहे, गाव माहीत आहे, त्याचं कॅरेक्टर माहीत आहे, तो कुठे राहतो ते माहीत आहे, त्यानं किती भयानक राक्षसी कृत्य केलंय ते माहीत आहे, त्याला पकडलं आहे, एवढी सगळी माहिती असताना आता SIT स्थापून काय मिळवणार आहे हा? लैंगिक शोषणाचा गुन्हा दाखल करायला पोलिसांना 12 तास का लागले याची पहिले चौकशी करा. फडणवीसजी, राजकारण फोडाफोडी सोडून थोडे गृह खात्याकडे लक्ष द्या. बलात्काराच्या घटना वाढत आहेत. राज्यात badlapurाची घटना खूपच भयानक, संताप आणणारी आहे. आरोपींना लवकरात लवकर कडक शासन झालं पाहिजे, अशा संतप्त प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटतायत. Bureau report, Maharashtra news 24.